Depression हा शब्द आपण कित्येक वेळेला ऐकतो आणि सध्याच्या काळात तर वारंवार उच्चारतोही. हा आजार मूड डिसऑर्डर प्रकारात मोडतो. कशाचीही चिंता वाटू लागली की लगेचच उच्चारणात येणाऱ्या Depression या शब्दाचा नक्की अर्थ काय, आणि जर खरंच एखादा व्यक्ती या समस्येतून जात असेल तर कशा पद्धतीनं ते हाताळायचं, याबाबत सांगितलंय मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भूषण शुक्ला यांनी.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण शुक्ल. मी चाइल्ड Psychiatrist आहे आणि पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. खरं तर तणाव हे काही मानसिक आजारांचं कारण आहे. सगळे मानसिक आजार तणावामुळे होत नाहीत. ते मेंदूच्या रचनेमुळे होऊ शकतात, तुमच्या गुणसूत्रांमधल्या काही दोषांमुळे होऊ शकतात, शारीरिक आजारांमुळे होऊ शकतात, अत्यंत ॲडव्हर्स परिस्थितीमुळे होऊ शकतात, बरेचदा या सगळ्यांचं कॉम्बिनेशन म्हणूनही होऊ शकतात. तर अशा वेगळ्या वेगळ्या रस्त्यांनी तो आजार निर्माण होत होतो. फक्त तणाव झाला आणि झालं असं इतकं सरळ वन टू वन त्याचं कोरिलेशन नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे कधीतरी उदास वाटणे किंवा एकदम ह्या असं वाटणे आणि Depression हा आजार याच्यात फरक आहे. त्याच्यामुळे जसं काहीतरी चांगलं झालं आणि आनंद वाटला तर आपण त्याला उन्माद म्हणत नाही, तसं काही झालं आणि वाईट वाटलं तर त्याला Depression म्हणणं ही चूक आहे. जेव्हा काही आठवडे सलग त्याच मनस्थितीमध्ये माणूस राहतो आणि त्यातनं त्याला बाहेर पडता येत नाही तेव्हा ते आजाराच्या लेवलला जातं. सगळ्यांना भावना माहिती असतात, त्या जाणवत असतात. भावना जेव्हा खूप दिवस टिकतात तेव्हा त्याला आपण मूड म्हणतो. आणि जेव्हा हा मूड नॉर्मलपेक्षा खूप जास्त, म्हणजे खूप आनंदी, खूप उत्साही किंवा खूप चिडचिडा असा दिवसेंदिवस आठवडा न आठवडे राहायला सुरुवात होतो, किंवा अगदी विरुद्ध म्हणजे खूप उदासीनता आणि ती बिलकुल सरकत नाही, दगड बसल्यासारखी गच्च बसून राहते, असे मूड्स जेव्हा आठवड्याच्या आठवडे टिकतात तेव्हा त्याला आपण मूड डिसऑर्डर म्हणतो. तर काही लोकांमध्ये या दोन्ही टोकामध्ये त्यांचा मूड आळीपाळीने फ्लक्च्युएट होतो, की काही आठवडे किंवा काही महिने खूप हाय राहतो, मग काही आठवडे किंवा काही महिने खूप लो राहतो. तर ह्याला बायपोलर डिसऑर्डर म्हणतात. या दोन टोकांमध्ये मूड फ्लक्च्युएट होणं याला. आणि हा एक मोठा मानसिक आजार आहे. स्किझोफ्रेनियाबद्दल खूप जणांनी ऐकलं असेल. हा तितकाच मोठा आणि तितकाच किंवा कदाचित जास्त त्रास देणारा आजार आहे, कारण जेव्हा लोक हाय फेजमध्ये असतात तेव्हा ते खूप काही गोष्टी स्वतःच्या नुकसानाच्या करू शकतात. त्यामुळे हा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचं प्रमाण समाजामध्ये भरपूर असतं आणि त्याच्यावर इफेक्टिव्ह ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, त्यामुळे तो पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवणं शक्य आहे. त्यासाठी त्याची माहिती असणं खूप गरजेचं आहे.
तुम्हाला आता अंदाज आला असेलच की Depression म्हणजे नक्की काय. त्यामुळे कधी तुम्हाला Depression सारखं वाटत असेल तर ते खरंच Depression आहे की फक्त आपण करत असलेली अतिचिंता, हे जाणून घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. लोकल एटीनसाठी मयुरी सर्जेराव, Mumbai.